पोलीस भरती, रेल्वे भरती, S S C G D, Z P भरती. तुमच्या यशासाठी आता आहे खात्रीशीर मार्गदर्शन. विदर्भ स्पर्धा परीक्षा व स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, लाखांदूर येथे भेटणार T C S pattern, C B T मार्गदर्शन, नियमित सराव चाचणी, मैदानी लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी. विशेष म्हणजे मैदानी चाचणी घेण्यासाठी महिला शिक्षिका असणारी जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी. आजच प्रवेश घ्या. संग्रामे हॉल, टी पॉइंट, पिंपळगाव रोड, Lakhandur. आमचा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस ब्याऐंशी अठ्ठावन्न तेवीस, सत्त्याण्णव पासष्ट सत्याहत्तर चौसष्ट झिरो नऊ. विदर्भ स्पर्धा परीक्षा स्पोर्ट्स क्लब मार्गदर्शन केंद्र, तुमच्या यशाची खात्री.
आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ऐन कापणीच्या आणि मळणीच्या हंगामात परतीच्या पावसाने लाखांदूर तालुक्यात कहर मांडलाय. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे धानपीक पूर्णपणे सडले असून आर्थिक संकट अधिक गडद झाले आहे. या पार्श्वभूमीवर लाखांदूर तालुका सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीने तहसीलदारांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर केले आहे. यात लाखांदूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करून सरसकट हेक्टरी साठ हजार रुपये मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान पडलेल्या पावसाने उभं आणि कापलेले धानपीक झोपलाय. शेतकऱ्यांच्या तोंडाचा घाम अक्षरशः पाण्यात वाहून गेलाय. आता शासन या संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला कधी धावून येतं याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मागील चार ते पाच दिवसापासून लाखांदूर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण विदर्भामध्ये या परतीच्या पावसानं जो थैमान घातला आहे, या महाराष्ट्रातील एक धान उत्पादक जिल्हा म्हणून आपल्या भंडारा जिल्ह्याची ओळख आहे, त्यातील एक विक्रमी धानाचं उत्पादन घेणारा म्हणून लाखांदूर तालुक्याची ओळख आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या तालुक्यातील लोकांचे जीवनमान हे धानाच्या शेतीवर अवलंबून असतं. तरी देखील आज या अवकाळी पावसाचा जो प्रकोप, निसर्गाचा एक कुठेतरी आघात जो शेतकऱ्यांवर आमच्या झालेला आहे, या माध्यमातून हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याच्या हातातून हिरावून घेतला जात आहे, त्याच्या तोंडातला घास हिरावून घेतला जात आहे. आज शेतकऱ्यांची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की शेतकऱ्याला जगावं की मरावं हा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे. कापणी झालेले धान देखील पाण्याखाली सापडले आहेत, ज्या धानांच्या गंज्या झालेल्या आहेत ते देखील कुठेतरी आज अंकुर निघण्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळे आमची सरकारला एकच विनंती राहील, आज आम्ही या ठिकाणी लाखांदूर तालुका एक सर्वपक्षीय शेतकरी विकास समितीच्या माध्यमातून जात पात धर्म पंथ कुठलाही एक आपण भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता सर्व पक्षीय लोक आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो होतो. आणि आज आम्ही सरकारकडे एक निवेदन सादर केलं आहे माननीय तहसीलदारांच्या माध्यमातून. त्या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आमची एक विनंती आहे की शेतकऱ्यांना सरसकट आपण हेक्टरी साठ हजार रुपये मदत आपण जाहीर करावी आणि या शेतकऱ्यांना जो दुष्काळाच्या खाईत आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्यांना आपण कुठेतरी भरीव मदत करावी, एवढी आम्हाला सरकारकडे एवढीच आमची विनंती राहील.
भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण कृषीकडे कोणत्याच सरकारचे लक्ष नाही. कोणत्याच म्हणण्यापेक्षा आपले जे सरकार आता वास्तविक आहे त्यांचं शेतकऱ्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष नाही. आणि आज हा शेतकऱ्याकडे जो आता हा अवकाळी पाऊस वगैरे आला आहे, धान हे म्हणजे कुजलेच आहेत, सडले आहेत, त्या परिस्थितीमध्ये आहेत. आणि माझी एकच विनंती आहे सरकारला की त्यांनी शेतकऱ्यासाठी सरसकट मदत करावी, हेच विनंती आहे.
अ, निवेदन दिलेलं आहे. या चार पाच दिवसामध्ये जो अवकाळी पाऊस प- पडलेला आहे, त्या पावसाने संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये व तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. सरकारला आमची एवढीची विनंती आहे की त्यांनी पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना मदत द्यावं, हीच आमची आजच्या निवेदन निवेदनातून विनंती आहे.